ISO मानांकित डिजिटल टॅब जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धुमाळवाडी डोळासणे येथे वार्षिक स्नेहसंमेलन आणि विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार 2018 दिगंबर सोमनाथ फटांगरे यांनी प्राप्त केल्याबद्दल त्यांचा जाहीर सत्कार आणि शिक्षक सन्मान सोहळाही यावेळी उत्साहानं पार पडला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषद सदस्य महाराष्ट्र राज्याचे आमदार डॉक्टर सुधीर तांबे हे होते. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगर परिषदचे सभापती कृषी आणि पशुसंवर्धन समितीचे अजय फटांगरे होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक फटांगरे यांनी केलं.
हे आमच्या गुरुजींच्या शिकवणीमुळे, आदरणीय नारे गुरुजींच्या शिकवणीमुळे झाले. म्हणून या ठिकाणी हा जो जिल्ह्यात आजच्या धुमाळवाडीचं नाव करण्याचा मला योग आलाय, हा केवळ माझ्या ग्रामस्थांमुळे आलाय, या शाळेमुळे आलाय आणि या विद्यार्थ्यांमुळे आलाय. म्हणून आई वडिलांचे आशीर्वाद असतील, तुमच्यासारख्या ज्येष्ठांचं मार्गदर्शन, आशीर्वाद आहे, म्हणून हे काम करण्याची संधी या ठिकाणी भेटली. म्हणून या शाळेच्या वैभवामध्ये एक छोटासा खारीचा वाटा उचलण्याचा योग मला आलाय, म्हणून मी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो.
सूत्रसंचालन घुले यांनी केलं. विधान परिषदेचे आमदार सुधीर तांबे यांच्या हस्ते फटांगरे सरांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला संगमनेर पंचायत समिती सदस्य किरण मिंडे, शिक्षण समितीचे सदस्य मिलिंद कानवडे, डोळसणेचे सरपंच भागीनाथ बांबळे, डोळसणे गावचे उपसरपंच आणि माजी पोलीस निरीक्षक बाळासाहेब काकड, नांदूरचे उपसरपंच ज्ञानेश्वर सुपेकर, माजी उपसरपंच गणेश सुपेकर, SM Taware, मनसेचे उपजिल्हा अध्यक्ष किशोर डोके, चेअरमन ॲग्री मार्केट सोसायटीचे सुहास आहेर, सदस्य जिल्हा परिषद मीरा शेटे, दूध डेअरीचे चेअरमन नानाभाऊ बोंबले, सचिव बाळासाहेब धुमाळ, आबासाहेब देशमुख, संतोष धुमाळ, डॉक्टर किशोर भागवत, पुण्याचे उद्योजक बाळासाहेब देशमुख, बंटी लेंडे, दिनकर काकड, उद्योजक रावसाहेब भुजबळ, गुलाब धुमाळ, संतोष देशमुख आणि गोरक्ष भागवत आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. ग्रामस्थांनी देखील उत्स्फूर्तपणे या सर्व कार्यक्रमात सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचं आयोजन किसान पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन नारायण भागवत यांच्या नेतृत्वाखाली झालं. कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केली, तर त्यांच्या कलाकृतीच्या माध्यमातून त्यांनी उपस्थितांची वाहवा मिळवली. या कार्यक्रमासाठी ग्रामस्थांच्या पुढाकारातून लोकवर्गणी काढण्यात आली होती. ग्रामस्थांच्या मदतीतून धुमाळवाडी या शाळेला दप्तर मुक्त शाळा बनवण्याचं मोठं काम करण्यात आलंय.
होतं किंवा धुमाळवाडीमध्ये एवढं साहेबांचं प्रेम आहे, अजयचं प्रेम म्हणजे काहीतरी वेगळं असलं पाहिजे म्हणून मी आलो. आणि आल्यानंतर मला खरोखर एक तर पहिलं समजलं की ते दिगंबर सोमनाथ फटांगरे सर इथे शिक्षक म्हणून काम करतायत आणि मला माहिती होतं त्यांच्या कामाविषयी मी ऐकलेलं होतं, त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कारही मिळालेला होता. आणि मग मी शाळा पाहिली, त्यांनी अतिशय अभिमानाने सांगितलं की आमच्या शाळेतल्या सर्व मुलांना ग्रामस्थांनी त्यांच्या खर्चातून 6,500 रुपये किमतीचं टॅब, म्हणजे ग्रामीण भागातला शेतकरी आपल्या मुलासाठी पोटाला चिमटा घेऊन 6,500 रुपयाचा खर्च त्या ठिकाणी करतोय. पाहिल्यानंतर मला असं वाटलं की धुमाळवाडीला आपण यायलाच पाहिजे होतं आणि त्याप्रमाणे त्या आल्याचा एक वेगळा आनंद या ठिकाणी होत आहे.
एक सांगायला आनंद वाटतो की मागील 3 वर्षापासून जिल्ह्याचा आदर्श पुरस्कार हा आपल्या पठार भागामध्ये येतो. मागच्या वर्षी भोकण सरांना होता, यावर्षी फटांगरे सरांना आहे. याचं कारण असं आहे की पठार भागातले आपले पालक चांगले आहेत, विद्यार्थी हुशार आहेत आणि त्याला शिक्षक सुद्धा चांगले हुशार भेटल्यामुळं शाळा खूप चांगल्या होत आहेत, विद्यार्थी खूप चांगले शिकतायत असं मला वाटतं.
मी श्रीमती अनुराधा अरुण शिर्के, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धुमाळवाडी येथे जून 2018 पासून कार्यरत आहे. माझी बदली पठार भागात पहिल्यांदाच झाली. त्या इकडची शाळा मला माहितीसुद्धा नव्हत्या, पण इथं मला आता काम करताना इतका सुंदर अनुभव आला आहे की पूर्ण गाव, ग्रामस्थ तसेच विद्यार्थी अत्यंत कोऑपरेटिव्ह आहेत. मुलांचा शैक्षणिक दर्जा तर चांगला होताच, परंतु मला इथं आल्यानंतर म्हणजे त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी जी संधी मिळाली त्याबद्दल मी ग्रामस्थांचे आभार मानते.
तर ही शाळा टॅब शाळा म्हणून ओळखली जाते. शिर्के मॅडम आणि फटांगरे यांच्या प्रयत्नातून दुर्गम भागातील या शाळेला एका उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम या शिक्षकांनी केलंय. सारे शिकू पुढे जाऊ या बोधवाक्याला साजेशी कामगिरी या शाळेनं बजावली आहे. जनमत मराठीसाठी प्रतिनिधी अमोल भागवतसह राहुल भागवत.